बोरामणी येथून देवदर्शन करून गावी जाताना अक्कलकोट रोडवरील शांती चौकात दुचाकी स्वाराचा अपघात झाला. सिमेंटच्या बल्करला कट लागला आणि दुचाकीवरील MH 13 DJ 9178 महिला चाकाखाली आली. गंभीर जखमी होऊन त्या महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. जयश्री अरुण जाधव, वयवर्ष 45, राहणार तेलगाव सीना, तालुका उत्तर सोलापूर असं मयत महिलेचं नाव आहे. सकाळी पतीसोबत घरातून बाहेर पडलेले पतीपत्नी बोरामणी इथं देवदर्शनासाठी गेले होते. दर्शनानंतर घराकडे जात असताना पतीपत्नी दुचाकीवरून शांती चौकात आले. तेथून गावाकडे वळण घेताना सिमेंट बल्करचा दुचाकीला कट लागला. दुचाकीवरील जयश्री जाधव बल्करच्या चाकाखाली आल्या आणि त्या जागीच ठार झाल्या. पती अरुण जाधव हेही जखमी झाले. त्यांना पोलिसांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. नातेवाईकांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गर्दी केली होती. मयत जयश्री यांच्या पश्चात दोन मुले, एक मुलगी आहे. दरम्यान 3 दिवसांपूर्वी बाजार समितीजवळील चंदनकाटा इथं अपघात होऊन एक महिला ठार झाली होती. शांती चौकातून वळण घेताना दुचाकीस्वार तेथील खड्ड्याजवळील खडीवरून घसरला. दुचाकीवरील महिलेचे डोके व हात बल्करच्या चाकाखाली गेला, तर त्याचे पती अरुण जाधव विरुद्ध दिशेला पडले, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे.